JSPM college विभागातील सर्व सोसायट्यांच्या चेअरमॅन्स आणि येथील नागरिक, येथील मतदार सर्वांचं या ठिकाणी स्नेहसंमेलन आयोजित केलं होतं. त्यासाठी उपस्थित सर्व आपल्या गावातील पदाधिकारी या ठिकाणी सुप्रियाताई भूमकर असतील, प्रभाताई भूमकर असतील, सुरेखाताई पवार असतील, विश्वजितजी जाधव असतील, सचिनजी तुसे असतील, या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहेत. आपण पाहत आहात की मोठ्या संख्येने या ठिकाणी ग्रामस्थ नागरिक उपस्थित आहेत. त्यांनी त्यांच्या समस्या ज्या काय आहे बेसिक सांगितलेलं आहे. वॉटर मीटर, गटर या काही ज्या समस्या आहेत त्याच्यावरती या विभागातील सर्वांनी त्याच्यावरती समाधानकारक असं तोडगा काढण्याचा आश्वासन म्हणा किंवा पूर्तता करण्याची संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. सर्व नागरिकांना आम्ही या ठिकाणी आश्वासित करतो की महाविकास आघाडीचे उमेदवार सचिनजी दोडके साहेब येत्या 20 तारखेला 1 नंबर श्री सचिन शिवाजीराव दोडके तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड असं बहुमतांनी 211 खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडून द्यायचं आहे आणि आपल्या देशाचे नेते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करायचे. या ठिकाणी आपण लोकसभेला सर्वांच्या विनंतीला मान देऊन या विभागाचे महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात निवडून दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचा आपण आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सचिन भाऊंना आपण निवडून द्यायचं आहे. आपल्या ज्या काही बेसिक समस्या आहे आम्ही वारंवार मांडतच असतो, त्या समस्या सोडवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. धन्यवाद. आपण आत्तापर्यंत नऱ्यामध्ये जेवढ्या सोसायटी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाचं माहेरघर एज्युकेशन हब असल्यामुळं त्या सोसायट्यामध्ये आम्ही सर्व ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व सोसायटीच्या मधले ज्या काही समस्या आहे जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या विकासात्मक माध्यमातून वारजेला वडगावला जो विकास झालेला आहे त्या माध्यमातून नऱ्याचा सुद्धा विकास करून त्यांच्या ज्या काही प्राथमिक समस्या आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून आम्ही सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू.
मी सुप्रिया भूमकर, इथे ग्रामपंचायत सदस्य म्हणून आता विद्यमान होते. आता आपण सध्या सचिन शिवाजीराव दोडके यांच्या प्रचारार्थ सोसायट्यांमध्ये आपण मीटिंग आयोजित करत आहोत. आत्तापर्यंत आपण नऱ्हेगावच्या प्रत्येक सोसायटीमध्ये जाण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आज आपली GSPM परिसरामध्ये ही मीटिंग आयोजित केली आहे. इथले कार्यकर्ते सचिनजी तुसे असतील, विश्वजित जाधव असतील, बऱ्याच कार्यकर्त्यांनी मिळून ही मीटिंग आयोजित केली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. नागरिकांमध्ये चांगलं वातावरण आहे. आपण चांगला उमेदवार निवडून देतो आहे ह्याचं त्यांना खूप आनंद वाटतो आहे आणि नक्कीच सचिन शिवाजीराव दोडके हे बहुमताने विजयी होतील असा विश्वास मी व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.